नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. प्रो गोविंदा सीझन 2 मध्ये अंतिम फेरीत निवड झालेल्या 16 संघांचं नामकरण व जर्सी अनावरण सोहळा ताज लँड्स अँड हॉटेल, बांद्रा, मुंबई येथे पार पडला. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक, डोम सिनेयुग कंपनीचे संचालक अध्यक्ष मोहम्मद मोरानी, डोम एंटरटेनमेंटचे व्यवस्थापकीय संचालक मजहर नाडियादवाला आदी मान्यवर उपस्थित होते. गोविंदा या खेळाला राष्ट्रीय दर्जा प्राप्त व्हावा, त्याचप्रमाणे या खेळाचं व्यावसायीकरण व्हावे यासाठी प्रो गोविंदा स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. ज्याप्रमाणे क्रिकेट, कबड्डी खेळाला व्यासपीठ मिळून हा खेळ मोठा झाला, त्याचप्रमाणे गोविंदा या मराठमोळा खेळाला मोठं करण्यासाठी व त्याला हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी मागील 2 वर्षांपासून आमदार प्रताप सरनाईक यांच्या पुढाकाराने व प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात प्रो गोविंदा स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. यंदा प्रो गोविंदा सीझन 2 मोठ्या जल्लोषात 18 ऑगस्ट 2024 रोजी वरळी येथील NSCI dome येथे पार पडणार आहे. प्रो गोविंदा सीझन 2 साठी 16 संघांची निवड करण्यात आली आहे. या संघांचं नामकरण, अलॉटमेंट प्रक्रिया आज पूर्ण करण्यात आली आहे. तसेच 16 संघांच्या जर्सीचं अनावरणही पार पडलं. IPL प्रमाणे प्रत्येक संघ एक एक मालकाने निवडला असून पुढील सीझनपर्यंत हे संघ या मालकांकडेच राहणार आहे. यावेळी आमदार प्रताप सरनाईक म्हणाले की, मी स्वप्न पाहिलं होतं की आपल्या मराठमोळ्या गोविंदांचं रूपांतर स्पोर्ट्समध्ये व्हावं. ही इच्छा युवासेना कार्याध्यक्ष तथा प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात प्रो गोविंदाच्या माध्यमातून पूर्ण होते याचं समाधान वाटतंय. प्रो गोविंदा खेळाचं व्यावसायिकीकरण तसेच या खेळाला प्रोफेशनल टच मिळावा यासाठी आज अलॉटमेंट प्रक्रिया पूर्ण झाली आहे. या माध्यमातून गोविंदा खेळाला नक्कीच प्रतिष्ठा प्राप्त होईल व खेळाडूंमध्ये आत्मविश्वास दृढ होईल असा विश्वास प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. तर या गोविंदा पथकामध्ये कोकण नगर, कोकण गिड्स डॉक्टर नलिन गुप्ता, जय जवान प्रतीक शेळके, यश गोविंदा पथक विनय चौक, आग्रेश्वर गोविंदा पथक अजित सिंग, तर शिव गणेश गोविंदा विजय पटेल, हिंदू एकता गोविंदा पथक श्रीमती अनुष्का गुप्ता आणि रोहन गुप्ता, तर ओम ब्रह्मांड साई गोविंदा चंद्रेश विठ्ठलानी, ओम साई सेवा मंडळ अर्जुन कंधारी, बाल उत्सव गोविंदा सिद्धेश कदम, विघ्नहर्ता गोविंदा पथक हरमित आणि मनमीत, अष्टविनायक गोविंदा पथक बालवीर गोविंदा पथक मोहित सिंघल, शिवसाई क्रीडा मंडळ विजय जैन, आर्यन्स गोविंदा पथक गोपाळ लालवानी, साईराम गोविंदा पथक धीरज जेठानी, तर हिंदमाता गोविंदा पथक भावेश शेठ अशी या 16 संघांची नावं आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
बंडखोरी ही तरुणांच्या रक्तातच असते. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात तरुणांचं योगदान मोठे होते. क्रांतीची बीजे तारुण्यातच रोवली जाऊ शकतात, त्यामुळे बंडखोरी देखील तरुणच करू शकतात, असं प्रतिपादन डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे. दरम्यान पालकांनीही आपल्या मुलांकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नयेत, असंही आवाहन डॉक्टर आव्हाड यांनी केलं आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या विभागीय अध्यक्षा ऋताताई आव्हाड, जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे पार पडले. त्यावेळी डॉक्टर जितेंद्र आव्हाड बोलत होते. या प्रसंगी मंचावर शरद तांदळे, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, महिला अध्यक्ष सुजाताताई घाग, महिला कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील, मॅजिक बेस संस्थेच्या निकिता पाटील आणि प्रिस्मार्टचे CEO doctor Shubham Mahajan आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर जितेंद्र आव्हाड विद्यार्थ्यांना संबोधित करताना पुढे म्हणाले की तुम्ही तरुण आहात, तुम्हाला आई वडील काही गोष्टी सांगत असतील, पण या गोष्टी तुम्हाला पटतच नसतील. आपल्या मुलांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं अशी पालकांची प्रामाणिक इच्छा असते, पण आपण पालकांच्या विरोधात बंड करण्याचा विचार करतो. ही बंडखोरी गरजेची आहे, पण समाजात घडणाऱ्या वाईट गोष्टींच्या विरोधात बंड केलं पाहिजे. समाजात जेव्हा काही वाईट घडतं तेव्हा आपण पेटून उठलं पाहिजे. सर्वांनी एक लक्षात ठेवा की संघर्षाशिवाय काहीच मिळत नाही, त्यामुळे व्यवस्थेविरुद्ध संघर्ष करा. हल्ली आपण व्हॉट्सअपवरच्या इतिहासाला खरे मानत असता, पण लक्षात ठेवा, व्हॉट्सअपवरच्या इतिहासाला खरे मानाल तर आयुष्यभर चुकतच राहाल. स्वातंत्र्यानंतर महात्मा गांधी आणि पंडित नेहरू यांच्या हाती देशाचं भवितव्य एकवटलं होतं. ते या देशाचे बॉस होते, पण त्यांनी चुकीचे पाऊल टाकले नाही. या देशात सर्वाधिक शोषण सहन केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खांद्यावर त्यांनी संविधान लिहिण्याची जबाबदारी सोपवली. म्हणूनच या देशाला सर्वसमावेशक संविधान मिळालंय. आता खोटा इतिहास सांगून द्वेषाचं राजकारण केलं जात आहे. या राजकारणातून बाजूला होऊन आपण माणूस जगलं पाहिजे आणि करिअर निवडताना मन स्वच्छ ठेवा. आई वडील, राष्ट्राचा विचार करा, कारण तुम्ही देशाचं भवितव्य आहात. दरम्यान प्रख्यात उद्योजक शरद तांदळे यांनी कोणीतरी सांगतोय म्हणून करिअर निवडू नका, तर वाचन करून आपला भवताल पाहून करिअर निवडा. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ही हास्यास्पद गोष्ट आहे. जर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करायची असेल तर वाचन वाढवलं पाहिजे. ज्या सोशल मीडियाच्या कंपन्या आल्या आहेत त्या आपणाला बधीर करतायत. त्यांचा वापर करून धर्माच्या नावावर सामाजिक स्वास्थ्य बिघडवलं जात आहे. म्हणून आपण अपडेट होणं गरजेचं आहे, असं सांगितलंय. यावेळी श्रुतताई आव्हाड, मॅजिक बेस संस्थेच्या निकिता पाटील आणि प्रीस्मार्टचे CEO doctor Shubham Mahajan यांनी देखील मार्गदर्शन केलंय. या प्रसंगी साक्षी शिंदे, प्रीती शिंदे, स्वानंदी भाटकर, स्मृती चव्हाण, प्रिन्स पांडे, संजना सामंत यांनी टॅब, तर शिवम पेडणेकर, श्रावणी शिंदे, संजना सावंत, प्रिया यादव यांनी लकी ड्रॉच्या माध्यमातून लॅपटॉप जिंकले. अनुसूचित जातींच्या कर्मचाऱ्यांची पदोन्नतीत हस्तक्षेप करण्याचं तथा त्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्याचे अधिकार केंद्र सरकारला आहेत. मात्र राज्य सरकारने त्यामध्ये हस्तक्षेप करून अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कर्मचाऱ्यांची बढती रोखली आहे. त्याविरोधात महाराष्ट्र म्युनिसिपल कर्मचारी युनियननं रणशिंग फुंकण्याचा निर्णय घेतला आहे. नुकत्याच झालेल्या संघटनेच्या राज्यस्तरीय मेळाव्यात हा ठराव पारित करण्यात आला आहे. विविध स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या कामगारांच्या न्याय हक्कासाठी झगडणाऱ्या महाराष्ट्र म्युनिसिपल कर्मचारी युनियनचा राज्यस्तरीय मेळावा नुकताच पार पडलाय. या मेळाव्यात अध्यक्ष रवींद्र शिंदे यांनी मांडलेल्या सदर ठरावास एकमतानं मान्यता देण्यात आली आहे. सध्या राज्यभरातील महानगरपालिका आणि नगरपालिकांमध्ये कंत्राटी कामगारांचे जाळं पसरलंय. त्यामुळे सफाई, आरोग्य या आदी खात्यांमध्ये भरतीच करण्यात येत नाही. कंत्राटदारांकडून कामगारांची प्रचंड पिळवणूक केली जाते. ही पिळवणूक केवळ आर्थिक नसून मानसिक आणि शारीरिकही आहे.
ही वेठबिगारी रोखून किमान वेतन आयोगाच्या निर्देशाप्रमाणे वेतन सुविधा देण्यात याव्यात, कामगारांना सुरक्षेची साधने पुरवण्यात यावी, कामगारांना त्यांच्या नोकरीची हमी द्यावी, चतुर्थ श्रेणीसोबतच तृतीय श्रेणीतील कामगारांनाही वारसा आणि अनुकंपाचा लाभ मिळावेत या आदी ठराव यावेळेस करण्यात आले आहे. दरम्यान अनुसूचित जाती जमातीच्या शासकीय कर्मचाऱ्यांबाबत धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार हा केंद्र सरकारला आहे. बिहार उच्च न्यायालयानेही तसे आपल्या एका निकालात नमूद केलाय. तरीही राज्य शासनाने जाणीवपूर्वक बढत्या रोखल्या आहेत. हा प्रकार जातीयवादाने प्रेरित असल्यानं याबाबत कारवाई करावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. तर महाराष्ट्र म्युनिसिपल कर्मचारी युनियन संघटनेच्या वतीनं लहान मुलांना मोफत यावेळी वह्या वाटप करण्यात आलंय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई व सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडलाय.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस युनियनचे अध्यक्ष रवींद्र शिंदे आणि त्यांचं संपूर्ण कार्यकारी मंडळ यांच्या माध्यमातून हा वह्या वाटपांचा कार्यक्रम या इथे ठेवण्यात आला होता.
आहे.
मी ठेवण्यात आला होता, तो आत्ताच झाला आणि या कार्यक्रमासाठी त्यांनी अध्यक्ष म्हणून मला बोलवलेलं. खूप आनंद झाला, कारण मी तर सांगेन ना, ही जी प्रभात टाकी, लोहाराई, हा ठाणे, हा जो परिसर, दादर स्टेशन परिसर, इथून ठाण्याला खूप मोठमोठे नेते मिळाले, खूप कर्तृत्ववान व्यक्ती मिळाल्या आणि त्या ठिकाणी आज मला बोलून यांनी बोलवलं. आणि एक विशेष आहे की अख्खं ठाणे शहर त्याची त्या नागरिकांची आरोग्याच्या दृष्टीने त्या परिसराची साफसफाई करणं वगैरे सगळा जो कामगार आहे हा याच परिसरात राहतो. आणि आज या परिसरात यांनी मला बोलून मान सन्मान दिला. माझा ह्या सगळ्यांना साष्टांग नमन नमन आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मला एवढंच सांगायचं आहे की ही संपूर्ण सफाई कामगारांची वसाहत आहे. महात्मा फुले नगर, खाटण रोड, दादोजी कोंडदेव स्टेडियम, चंदनी कोळीवाडा, महागिरी कोळीवाडा या परिसरात एकमेव परिसर असा आहे, हा सफाई कामगारांचा वर्ग आहे जो चांगोल शिंदे यांनी 1960 पासून वसवलेला आहे. आणि या कामगार क्षेत्रातून, सफाई कामगारातून वेगवेगळे मोठे नेते झाले. म्हणजे लविंगे बाबांनी निवडून दिलं नगरसेवक, वसंत डावखरे पण यांना निवडून दिलं. अशा प्रकारे महान नेते या एरियातून निवडून आले. त्या प्रमोद पाटील असे विविध नेते निवडून आले आणि चांगोल शिंदे यांचं कामगार क्षेत्रात मोठं भरीव कार्य आहे आणि हेच कार्य त्यांचं आम्ही असं मुले म्हणून त्यांच्या पुढे चालू ठेवलेलं आहे. एक सामाजिक कार्य ते गेल्यानंतर बंद होऊ नये हा आमचा त्या मागचा दृष्टिकोन आहे. आणि त्यांचं जे स्वप्न आहे, हे बुद्धविहार जे तुम्हाला दिसतं, ही भली मोठी जागा त्यांनी शासनाकडून आंदोलने, उपोषण आणि आत्मदहन या पर्यायाने त्यावेळेचे सुशीलकुमार शिंदे यांच्याकडून मंजूर करून घेतली नाही, ती आज जागा तुमच्या समोर आहे आणि याचं स्वप्न आम्ही लवकरच ते पूर्ण करणार आहे. एवढंच मी तुम्हाला दाखवण्यासाठी या इथे हा कार्यक्रम ठेवलेला आहे. एवढं त्यांचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल मी अशी आशा बाळगतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.